नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या सीझन 5चा हा फिनाले वीक चालू आहे आणि काही दिवसातच आता ग्रँड फिनाले देखील होणार आहे. बिग बॉसच्या निर्मात्यांनी हा शो 100 दिवसांवरून 70 दिवसांमध्ये संपवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यातच शेवटच्या 2 आठवड्यांपासून भाऊचा धक्का देखील झालेला नाही आहे. रितेश देशमुख आपल्या कामानिमित्त परदेशात असल्यामुळे भाऊचा धक्का झालेला नाही आहे. रितेश देशमुख ह्या शोमध्ये दिसत नसल्यामुळे अनेक प्रेक्षकांनी आपली नाराजी व्यक्त केलेली होती. रितेशने हा शो सोडला की काय असा अनेक प्रेक्षकांचा अंदाज होता, पण त्यातच बिग बॉसने मागच्या आठवड्यामध्ये असं सांगितलं आहे की रितेश देशमुख हे कामानिमित्त परदेशात गेलेले आहेत आणि ते 6 ऑक्टोंबरला होणाऱ्या महाअंतिम सोहळ्यामध्ये उपस्थित राहतील. रितेश देशमुख यांनी आपल्या फॅमिलीसोबतचे काही फोटो शेअर केलेले आहेत, तर त्यावरून असं दिसत आहे की रितेश हे आपल्या फॅमिलीसोबत परदेशामध्ये टाईम स्पेंड करत आहेत. तर रितेश हे भाऊच्या धक्क्यावर गेल्या 2 आठवड्यांपासून नाही आहेत आणि त्यांचे हे फोटो आल्यानंतर प्रेक्षकांनी त्याच्यावर नाराजी व्यक्त केलेली आहे. असं करायचं होतं तर शो साईनच कशाला केला असा बोलून प्रेक्षक संताप व्यक्त करत आहेत. मित्रांनो, तुम्ही भाऊचा धक्का मिस केला का हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.